माझी मातृभाषाच मराठी आहे, पण राष्ट्रीय भाषा माझी हिंदी आहे, त्यामुळं ते बोलावं लागत. जर तिकडून आलाय कोणी तर आपली मातृभाषा आहे ती जगात गेली पाहिजे ना थोडक्यात. काही एखादी पेता आणि नाही काही तर मग चटका देतो.
चटका म्हणजे मिरची का?
मिरचीला चटका म्हणतो सर. तुम्हाला काय वाटलं उलटणी गरम करतो? सॉरी सॉरी माई बाप.
चटका कधीपासून म्हणतो तुम्ही?
तर काही दिवसापासून म्हणतो. आता तुम्ही कधी ऐकलंच नसेल ते. ते इकडं सुरू झालं का माणूस, मग ते ऑटोमॅटिक ध्यानात येतं. जसं गिऱ्हाईक आलं त्या पद्धतीनं ध्यानात येतं, मग बोलतो मी.
बरेच जण लोक व्यवसायामध्ये हिंदी बोलतात, तुम्ही मराठी बोलता. काय करा?
नाही नाही बा, मी हिंदी बोलतो ना सर. मी समजा हिंदीचा आता समजा गुजरातचा आला, त्याच्या त्याच्याबरोबर हिंदी बोलावं लागतं. पण आपला महाराष्ट्रीयन आहे, मग मराठी बोलायला काय हरकत नाही ना. आपली मातृभाषा आहे ती जगात गेली पाहिजे ना थोडक्यात. अहो, ही आपली मातृभाषाच मराठी आहे. माझी माझी मातृभाषाच मराठी आहे, पण राष्ट्रीय भाषा माझी हिंदी आहे, त्यामुळं ते बोलावं लागत. जर तिकडून आलाय कोणी तर. नाही नाही, एखाद्याला जर मराठी येतच नाही तर मग काय करायचं? नाही नाही, असं कुठं चालेल का? नाही नाही. अहो, आपण जातो गुजरातला, न- मध्य प्रदेशला, दिल्लीला. आता आपले मंत्री लोक दिल्लीला नाही जात का? मग ते त्यांची त्यांची हरियाणवी बोलायला पाहिजे. नाही, प्रत्येक भाषा यायला पाहिजे.